एक मित्र म्हणून मी त्याला सल्ला देईन की असंच तू पुढं करत राहा, बाप्पा तुला असेच आशीर्वाद देत राहो, तुझी प्रगती होत राहो आणि क- ग्राहकांसाठी पण तू खूप काही करावं पुढं भविष्यात.
तर अ, मला सांगा, जे अकरा अ, बक्षिसं मिळाली ती कुणा कुणाला मिळाली आणि अ, त्यांच्या नंबर वाईज जर सांगितलं तर बरं होईल थोडं.
आता हे एक नंबर जे बक्षीस आहे ते विकास जासूद, बाबुराव नगर, शिरूर येथे राहणार आहे, त्यांना डबल डोअरचा फ्रीज मिळालेला आहे. दोन नंबरचं बक्षीस जे आहे ते समर्थ गायकवाड, शिरूर म्हणून त्यांना मिळालेले आहे वॉशिंग मशीन. स्वप्नील थेऊरकर, दानेवाडी यांना तीन नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे, पिठाची गिरणी आहे. आणि चा चार नंबरचं जे बक्षीस आहे ते चैतन्य कापशे, पाषाणमाळा, शिरूर येथे त्यांना एल ई डी भेटलेलं आहे. स पाचवं पाचवं क्रमांकाचं बक्षीस आहे सुहास जाधव, रामलिंग रोड, त्यांना पिठाची गिरणी भेटलेली. सॉरी, मी मगाशी पिठाची गिरणी बोललो, त्यांना L E D T V लागलेला आहे. विशाल भोर, शिरूर यांना सहा नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे, गॅस शेगडी. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अविनाश सोनवणे, शिरूर यांना मिक्सर मिळालेला आहे. आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सुनील घोडे, नेमगाव म्हणून त्यांना केटल मिळालेलं आहे. नऊ नंबरचं बक्षीस अंकुश शिंदे, पा बोराडेमाळा त्यांना जग सेट मिळालेला आहे पितळाचा, तांब्याचा. आ दहा नंबरचं बक्षीस जे आहे ते जयकुमार सकट, पिंपरी कोलंदर इथले ग्राहक आहेत, त्यांना अ, गालीचे मिळालेलं आहे.